निवडणुकीच्यासाठी आपण या ठिकाणी एकत्र आलो. ही निवडणूक महाराष्ट्राचं भवितव्य ठरवणारी निवडणूक आहे. याच्यामध्ये माझा आणि जाहीर सभेचा आणि पावसाचा काही संबंध आहे. महाराष्ट्रामध्ये अनेक वेळेला मी बोलायला उभं राहिलो की पावसाची सुरुवात होते आणि तशा परिस्थितीमध्ये बोलल्याच्या नंतर निवडणुकीचा निकाल हा चांगला लागतो. मला आनंद आहे की आज इचलकरंजी मतदारसंघातून मदनराव करंडे, हातकणंगलेमधून राजूबाबा आवळे, शिरोळमधून गणपतरावजी पाटील, व्यासपीठावरचे सगळे प्रमुख नेते आणि उपस्थित बंधू भगिनींनो, मध्यंतरी देशाच्या लोकसभेची निवडणूक झाली, आता विधानसभेची निवडणूक आहे.
तुमची सीट निवडून येणं पक्का आहे. का बरं पक्का आहे? अरे मी पावसात सभा घेतोय ना, पावसात सभा घेतली की सीटा निवडून येतात. शुभ संकेत आहे, शुभ संकेत आहे. नेत्यांचं म्हणणं आहे की पावसात सभा झाली की निवडून येतात. पण मी तुम्हाला सांगतो, पाऊस पडो की न पडो, मतांचा पाऊस पडणार ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. एक अत्यंत सुसंस्कृत, आम्ही शिवाजीरावांना खूप जवळून बघितलं. ते वेगळ्या पक्षात होते, आम्ही वेगळ्या पक्षात होतो, पण काय आदर होता, काय त्यांचा स्वभाव होता. एखाद्या नेत्याकडे पाहिल्यानंतर माणसाला वाटावं की कोणाकडे प्रेरणा घ्यायची तर अशा नेत्याकडनं घेतली पाहिजे, असे शिवाजीराव होते. आणि त्यांचा प्रत्येक गुण हा मला सत्यजित मध्ये या ठिकाणी दिसतो. त्यामुळे आपल्याला सुसंस्कृत नेता, पण त्याच वेळी जमिनीवर काम करणारा नेता हा या ठिकाणी खऱ्या अर्थानं एक उमेदवार म्हणून मिळालेला आहे.